नमस्कार, माझं नाव शांता विलास कपाटे, राहणार जाळीचा देव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी पंधरा दिवसापासून हा व्यवसाय चालू केलेला आहे. माऊली मार्गदर्शन ग्रुपला मी जॉईन झालेली आहे आणि अशा प्रकारे मी ह्या वाती, हातावरच्या वाती तयार करून अंजलीताईंना पाठवते. खूप सोप्या अशा पद्धतीच्या वाती या, छान आहे. असं थोडंसं पाणी लावायचं हातांना, म्हणजे कापूस लवकर वळला जातो. आणि आपण जेवढा वेळ ह्या कामाला देऊ तेवढा आपला माल तयार होणार आहे. नाहीतर मग आपण म्हणू की बा एक किलो कापूस आहे, मी कसं करू, तसं काही नाही. आपल्या मनावरती ते जेवढा वेळ आपण त्याला देणार तेवढा ते आपल्याला माल होणार. आणि पैशाचं पण, पेमेंटचं पण काहीच टेन्शन नाही आहे, कारण अंजलीताईपर्यंत माल जाताच त्या म्हणतात लगे की तुमचा फोनपे नंबर पाठवा. आणि विशेष म्हणजे एक त्याच्यात त्यांनी हे खूप छान उपक्रम गाजवला आहे की माल रिजेक्ट करत नाही, म्हणजे जेणेकरून एखाद्या वेळेस आपली वात जर अशी थोडीशी फुलल्यासारखी जरी झाली तरी पण त्या माल रिजेक्ट करत नाही. त्याच्यामुळं महिलांचा आणखीन उत्साह वाढतो की आपला माल रिजेक्ट होत नाही. तशा त्या खूप महिलांना म्हणजे असं प्रोत्साहन देत आहे आणि हा व्यवसाय त्यांनी महिलांना देऊन महिलांना स्वतःच्या पायावरती उभं केलेलं आहे आणि खूप छान त्यांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे अंजलीताईंनी. त्यांनी असंच महिलांच्या पाठीमागं उभं राहावं, जेणेकरून महिलांना मोलमजुरी मिळेल. नमस्कार.